गेले नऊ दिवस आपण नवरात्री निमित्त भेटत आहोत आणि आज दसरा आला पण. तुम्हा सर्वांना दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. Self Care आणि Self Growth ही सिरीज आपण अतिशय उत्तमरित्या संपन्न केली आणि आज तो क्षण आहे जेव्हा आपण या सिरीजची सांगता करत आहोत. नवरात्री स्पेशल या सिरीजला तुम्ही सर्वांनी खूप छान प्रतिसाद दिलात, त्याबद्दल सगळ्यात आधी तुमचे आभार. मी म्हणाले होते की आज आपण तीन सहभागींची नावं आजच्या व्हिडिओमध्ये जाहीर करणार आहोत, ती आपण थोड्याच वेळात करूया. त्याआधी पटकन थोडक्यात आपण या सिरीजमध्ये नेमकं काय काय बघितलं, कोणकोणत्या घटकांवर काम केलं ते सांगते, म्हणजे तुमचीही एकदा उजळणी होऊन जाईल. नावाप्रमाणेच ही self care self growth series असल्यामुळे अर्थातच आपण नऊ दिवसात स्वतःच्या आयुष्यात बदल घडवून आणण्यासाठी जाणीवपूर्वक काम केलं, ज्यात आपण नऊ दिवसातल्या प्रत्येक देवीच्या गुणाने व्हिडिओची सुरुवात केली. त्यानुसार त्या दिवसाचा संकल्प ठरवला. संकल्पाने म्हणजेच इंटेन्शनने मला नेमकं काय बदलायचंय, कशावर काम करायचंय हे ठरत होतं. म्हणजे आपलं मन केंद्रित, फोकस्ड होत होतं. त्यानंतर त्या संकल्पावर आधारित ऊर्जा वाक्य म्हणजे पॉझिटिव्ह अफर्मेशन ठरवून ते दिवसभर मनातल्या मनात किंवा मोठ्याने आपण म्हणत होतो, ज्यामुळे आपलं स्वतःबद्दलचं सकारात्मक मत विकसित होत गेलं. आणि मग खूप महत्वाची ऊर्जा कृती म्हणजे संकल्पाला सुरुवात करण्याआधी एक पाऊल म्हणून एक ऍक्शन आपण दर दिवशी करत होतो, ज्याचा मला वाटतं खूपच मोठा परिणाम तुम्हाला जाणवत असणार. कारण फक्त विचार करण्यापेक्षा आपण त्या संदर्भातली कृती करतो, त्याचा परिणाम सर्वात जास्त होतो आणि तो परिणाम तुमच्या आयुष्यात झालाच असेल हे तुम्ही सांगितलेल्या अनुभवांमधून मला समजत होतं. ऊर्जा कृतीच्या पुढचा म्हणजेच पाचवा टप्पा होता, ज्यामुळे ही सिरीज तुम्हाला आणि मलाही खूप आवडली, ते म्हणजे ऊर्जा ध्यान म्हणजेच मेडिटेशन, जिथे आपण त्या त्या देवीला ज्या गुणांचं प्रतीक मानलं जातं ते गुण आपल्यामध्ये यावेत यासाठी कल्पना दर्शन ध्यान करत होतो, जे केल्यामुळे नवरात्रीमध्ये या नऊ देवींकडून नेमकं आपल्याला काय घ्यायचंय हे जाणून घेऊन आपण त्या गुणांचा प्रत्यक्ष अनुभव घेत होतो. स्वतःमध्ये ते गुण उपजतच आहेत याचं स्वतःला भान देत होतो. या सर्वामागचा उद्देश असा होता की सणवारांच्या दिवसात आपली ऊर्जा, उत्साह सगळ्यात जास्त असते आणि स्पेशली नवरात्र म्हटलं की सगळीचकडे सेम रंगांच्या साड्या म्हणा, देवीची आरती, पूजा, दांडिया, गरबा असं वेगळंच वातावरण असतं. म्हणजेच जसा उत्साह बाहेरून आलेला असतो तशीच वातावरणात निर्मिती झालेली असते. त्याचा फायदा घेऊन आपण आंतरिक आनंद जो फक्त नऊ दिवसांपुरताच मर्यादित न राहता चिरकाळ टिकू शकेल, ज्याने खरोखरच आपल्या आयुष्यात मनात बदल होऊ शकेल, असं काही तुमच्यापर्यंत पोहोचवता येईल का असा विचार मनात आला आणि त्यानुसार या नवरात्री स्पेशल सिरीजची सुरुवात झाली.
इथे एक गोष्ट मला आवर्जून सांगावीशी वाटते, ती म्हणजे ही सिरीज फक्त नवरात्रीमध्येच करावी का, किंवा माझा देवांवर विश्वास नाही मग मला फायदा होईल का? तर हो, तुम्ही कधीही या सिरीज मधला कोणताही दिवस घेऊन कोणत्याही दिवशी तुम्ही त्यात सांगितलेलं ध्यान करू शकता. त्यासाठी वेळेचं सुद्धा काहीही बंधन नाही आणि त्यासाठी तुमचा देवी देवतांवर विश्वास असला पाहिजे असं काहीच नाही. तुमचा विश्वास फक्त स्वतःवर आणि तुम्हाला जे ध्यानातून मिळवायचंय त्यावर आणि प्रोसेसवर असला की झालं. मी स्वतः एक सायकोलॉजिस्ट असल्यामुळे मी हा नऊ दिवसांचा काळ प्रत्येक व्हिडिओमधून तुमच्यापर्यंत जे पोहोचायला हवं तसं खास डिझाईन केलं होतं. मी सुद्धा स्वतः हे ध्यान रोज करत होते आणि शक्य होईल तेवढं सोपं आणि तरीही इफेक्टिव्ह आणि कमीत कमी दिवसांमध्ये कमीत कमी वेळेत जास्तीत जास्त देण्याचा माझा या सिरीज मागे उद्देश होता. I hope तुमच्यापर्यंत ते तसंच पोहोचलंही असेल. आता खरं सांगू तर तुमचा प्रतिसाद बघून माझं मन खरंच भारावून गेलंय. ज्यांनी कमेंट केल्या त्यांची नावं मी माझ्याकडे नोंदवून पण घेतली. ज्यापैकी सर्वाधिक कमेंट्स आणि अनुभव सांगितलाय अशी तीन नावं आम्ही निवडली, जी मी आता जाहीर करते. पण पण आम्हाला असं वाटतंय की तुम्ही सगळेच कौतुकाला पात्र आहात, त्यामुळे आम्ही सर्वांची नावं इथे स्क्रीनवर देणार आहोत. तर पहिलं नाव आम्ही निवडलं ते म्हणजे लेखा म्हात्रे यांचं. रोज न चुकता त्यांनी ध्यान करून प्रत्येक व्हिडिओवर कमेंट केलेली आहे. सो thank you लेखाजी. दुसरं नाव आहे अंजली टिळक, यांनी सुद्धा स्वतःचा ध्यानाचा अनुभव आपल्यासोबत शेअर केलेला आहे. आणि तिसरं नाव आहे शब्दकळी विजया, म्हणजेच विजया हिरेमठ यांचं. यांचं कौतुक यासाठी कारण सकाळी साडेचार ते पाच ला उठून त्या न चुकता आपल्या या सिरीज मधलं ध्यान करत होत्या. बिझी शेड्यूल मधून सुद्धा त्यांनी हे करून दाखवलं, त्यामुळे विजयाजी तुमचं सुद्धा कौतुक आणि अभिनंदन. खरं सांगायचं तर इच्छा असली की मार्ग हा निघतोच हे या तिघींनीही करून दाखवलंय. त्यामुळे पुन्हा एकदा लेखा म्हात्रेताई, अंजली टिळकताई आणि विजया हिरेमठताई या तिघींचंही खूप खूप कौतुक आणि मनापासून अभिनंदन. त्याशिवायही बरेच लोक असे होते जे रोज ध्यान करत होते आणि लिहित होते, त्यामुळे त्या सर्वांचीच नावं आम्ही इथे सांगू आणि जमलं तर कमेंट सुद्धा मी इथे स्क्रीनवर दाखवते. तुम्हा सर्वांचेच खूप खूप आभार आणि पुढच्या निरोगी आयुष्यासाठी तुम्हाला खूप शुभेच्छा. आता मी अशी विनंती करते की आपल्या चॅनलवर मेंटल हेल्थ आणि स्वतःचं आयुष्य अजून उत्तम बनवण्यासाठी भरपूर कॉन्टेंट आहे. एकदा संपूर्ण चॅनल बघा आणि जो व्हिडिओ आवडेल त्यावर कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. अजून तुम्हाला आमच्याकडून काही बघायला ऐकायला आवडणार असेल तर ते सुद्धा सांगा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हे दर्जेदार व्हिडिओज पोहोचावेत असं आम्हाला वाटतं, म्हणून या डिसेंबर पर्यंत दहा हजार सबस्क्रायबर्सचं टार्गेट आम्ही ठेवलंय. त्यासाठी तुमची मदत आम्हाला लागेल. तुम्हाला चॅनलवर येणारे व्हिडिओज बघायचेत आणि त्यावर लाईक कमेंट करून तुम्हाला तुमच्या व्हॉट्सअपला तो व्हिडिओ शेअर सुद्धा करायचा आहे. Chinmayeeraaj बद्दल जास्तीत जास्त लोकांना सांगायचंय, कारण मनाने, शरीराने निरोगी समाज घडवण्याचं आमचं स्वप्न आहे आणि त्यात आमचा खारीचा आणि तुमचा सिंहाचा वाटा असावा असं आम्हाला वाटतं. हे तुम्ही नक्की करालच अशी मला खात्री आहे, त्यामुळे आधीच thank you म्हणते. चला तर भेटूच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची, घरच्यांची काळजी घ्या. मी चिन्मयी तात्पुरता तुमचा निरोप घेते. धन्यवाद.